आज आपण येथे क्रिस्पी चविष्ट जांभळ्या कोबीची सुकी भाजी बनवणार आहोत, दोन ते चार जणांसाठीची. त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी येथे स्क्रीनवर दिलेलं आहे. तसेच येथे मी पंधरा ते वीस लसूण पाकळ्या, सहा हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरे, एक मूठभर कोथिंबीर घालून त्याचं सुकं वाटण येथे तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर एक जांभळा कोबी घेऊन त्याला किसणीच्या साहाय्याने बारीक किसून घेतल्यानंतर त्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घालून घेतलेलं आहे. जेव्हा आपण यामध्ये तांदळाचं पीठ घालतो तेव्हा त्याला मंचुरियनची चव येते. त्यानंतर जे आपण सुकं वाटण तयार केलं होतं तोही यात घालून घेतलेला आहे. त्यामध्ये पाव चमचा मीठ घालून हे मिक्सचर छान मी येथे मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यातलं सर्व पाणी येथे मी हाताच्या साहाय्याने काढून घेतल्यानंतर एका पॅनमध्ये एक चमचा तेल घालून ते छान गरम झाल्यावर त्यामध्ये हे जे कोबीचं मिक्सचर आहे ते घालून घेतलेलं आहे आणि त्याला येथे छान मी पाच पाच मिनिटांनी हलवून घेण्यास सुरुवात केलेली आहे. ही कोबीची सुकी भाजी बनवताना आपल्याला गॅस पूर्ण प्रोसेसमध्ये स्लोच ठेवायचा आहे. साधारणतः दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपली ही कोबीची खरपूस टेस्टी भाजी तयार होते. त्यानंतर त्यावर येथे मी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. येथे आपली हेल्थी न्यूट्रिशियस जांभळ्या कोबीची सुकी भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.